राज्यातील महिला व बालकल्याण विभागात मागील 2 वर्षापासून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनी केला आहे. या संदर्भातील सर्व महत्त्वाची कागदपत्रे EDकडे पुरवली असल्याचं देखील त्यांनी एका पत्रकार परिषदेदरम्यान सांगितलं. त्यामुळे आता महिला व बालकल्याण विभागातील भ्रष्टाचाराची पोलखोल होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
त्याची मी जेही प्रकरण, जेही करप्शन त्याच्या माध्यमातून झालेलं आहे या महाराष्ट्रामध्ये, केंद्रामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मी महिला बाल कल्याणला घेऊन खूप सिरियस आहे, कारण त्याच्या माध्यमातून महिलांचे भविष्य, त्यांचे मुलांचे भविष्य, कुपोषण संपवणं, त्याच्या माध्यमातून अंगणवाडी रिलेटेड आहे, अंगणवाडी सेविका रिलेटेड आहे, त्याच्यामध्ये बरेचसे लोक काम करणारे आहे. त्याच्यामध्ये जेवढंही करप्शन या गेल्या 2-3 वर्षामध्ये झालेलं आहे त्याची चौकशीसाठी मी EDला पूर्ण कागदपत्र पुरवलेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या माध्यमातून या डिपार्टमेंटची आणि जेही दोषी आहे त्याच्यावर कारवाई होणार आहे, त्याचाही पाठपुरावा मी करत आहे. कारण की माझे जिल्ह्याचे, महाराष्ट्राचे लोकांचे आणि मुलांचे जीव हा खूप महत्त्वाचा आहे आणि या डिपार्टमेंटच्या माध्यमातून जेवढाही करप्शन झालेला आहे त्याची मी पूर्ण चौकशी या EDच्या मार्फत आपण करून घेणार आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.